संजय राऊतांनी काँग्रेसला आव्हान दिलंय. काँग्रेसनं जागा वाटप बळजबरीने करू नये असं संजय राऊत यांनी म्हटलंय. आम्ही जागा वाटपावर चर्चा करणार नाही असं सुद्धा संजय राऊतांनी म्हटलंय. संजय राऊतांनी काँग्रेसला आव्हान दिलंय. काँग्रेसनं बळजबरीने जागा वाटप करू नये असं आव्हान संजय राऊत यांनी काँग्रेसला दिलंय. सोबतच आम्ही जागा वाटपावर चर्चा करणार नाही असं सुद्धा संजय राऊतांनी म्हटलंय. तर संजय राऊतांनी काँग्रेसला कसं आव्हान दिलंय पाहूयात.
संपूर्ण महाराष्ट्रात 48 जागा आहेत, त्याच्यावरती पण अशा लढती करायच्या का? मला वाटत नाही. काँग्रेस हा एक मॅच्युअर्ड समंजस राजकीय पक्ष आहे. मैत्रीपूर्ण लढतीत काय होतं सगळ्यांना माहिती आहे. मैत्रीपूर्ण लढत ही आपल्या विरोधकाला मदत करण्यासाठी केली जाते.
राऊतसाहेब, उद्धव ठाकरे, शरद पवार रविवारी दिल्लीत आहेत. त्यावेळेस काँग्रेसचे नेते आणि उद्धव ठाकरे, शरद पवार अशी काही चर्चा होऊ शकते का या 5 जागांसंदर्भात?
रविवारी आम्हाला दिल्लीत पोहोचू द्या, मग पाहू ना. जागांवर चर्चा होणार नाही.